राहूचा 8 जुलैला उत्तराषाढा या नक्षत्रात प्रवेश होत आहे. 8 जुलै 2024 पासून पुढील 8 महिने राहू उत्तराषाढा नक्षत्रात प्रवेश करणार आहे. राहू आता मीन राशीतील रेवती नक्षत्रात आहे. राहू हा नेहमी वक्री फिरतो. तो आता उत्तर भाद्रपदा नक्षत्रात येतो आहे. हे नक्षत्र शनीचे नक्षत्र आहे. मीन राशीमध्ये हे नक्षत्र येते आणि मीन राशीचा स्वामी गुरु आहे. उत्तर भाद्रपदा नक्षत्र हे शनीचे आहे. राहू हा शनीसारखे फळ देतो. महर्षी पराशर म्हणतात, शनी गोचरीने सध्या स्वराशीत कुंभ राशीमध्ये आहे. पराशर शास्त्रामध्ये ते म्हणतात, राहू बिहेवियर लाईक सॅटर्न, म्हणजे राहू शनीसारखा व्यवहार करतो. मीन राशीचे सिम्बॉल दोन मासे आहे. हे एकमेकांच्या विरुद्ध दिशेला दाखवले आहे. ही राशी द्विस्वभावी राशी आहे, म्हणजे राहू पण द्विस्वभावी आहे. कुंडलीत राहू चांगला असेल तो तो राजा बनवेल आणि चांगला नसेल तो तो रंक बनवेल. राहूला कलियुगाचा कारक मानले जाते. राहू हा छलकपटचा कारक, राजकारणाचा कारक आहे. राहू हा आपली फळे तीव्र गतीने देतो. महर्षी पराशर राहूला दुर्गश म्हणतात. राहूचा कधीही कोणी पराभव करू शकत नाही. तो दैत्यांचा सेनापती आहे. राहू सूर्यचंद्राला ग्रहण लावतो. राहूपासून वाचण्यासाठी शंकराला स्मरण केले जाते. आता आपण उत्तर भाद्रपदा नक्षत्राचा स्वभाव बघू. हे नक्षत्र आध्यात्मिक आहे, रहस्यमय आहे. हे नक्षत्र शनीचे आहे. शनी सफलतेचा कारक मानला जातो. शनी राहूची युती तशी एवढी व्यवस्थित मानली जात नाही, पण हे नक्षत्र अचानक धन देणारे आहे. या नक्षत्रावर जन्मलेल्या व्यक्ती दयाळू असतात. त्या राजासारखे जीवन व्यतीत करतात. हे रहस्य, अध्यात्म, समृद्धी यांचे कारक आहे. या नक्षत्रात अचानक धनलाभ होऊ शकतात. या नक्षत्रातून जाणारा राहू तीव्र परिणाम देतो. अहिर्बुधन्य म्हणजे हे सापाचे नक्षत्र आहे. अहिर्बुधन्य ही या नक्षत्राची देवता आहे. अहिर म्हणजे साप आणि बुधन्य म्हणजे विष्णू. राहूचे सिम्बॉल पण मासा मानले जाते. ज्यांच्या कुंडलीत राहू खराब आहे त्यांना माशांना खायला सांगितले जाते, ते याच कारणाने. राहूजवळ फक्त डोके आहे, त्याला धड नाही. त्यामुळे जे सर्व सरपटणारे प्राणी आहेत त्यांना प्रेझेंट राहू करतो, म्हणून आपण माशांना खायला घालतो. आता 12 राशीवर या सर्व राहूच्या नक्षत्र परिवर्तनाचा काय परिणाम होणार हे आपण थोडक्यात जाणून घेऊया. माझ्या Saptarang या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मेष राशीचे भविष्यात आपण जाणून घेऊया. मेष राशीच्या 12व्या भावातून राहू जात आहे. जर तुमच्या कुंडलीत राहू आणि शनीची स्थिती चांगली असेल तर तुम्हाला हा फायदा देऊन जाईल. इम्पोर्ट एक्सपोर्टचा बिझनेस जर कोणी करत असेल आणि परदेशाशी हितसंबंध साधले जाले, राहू खराब आहे, त्यांचे पैशांचे नुकसान होईल, आजारपण, शत्रू, धननाश होऊ शकतो. या काळात मेष राशीच्या लोकांना अचानक खर्च करावा लागू शकतो. वृषभ रास. वृषभ राशीच्या 11व्या भावातून राहूचे भ्रमण होणार आहे. वृषभ राशीतील लोकांसाठी हा अतिशय उत्तम काळ असणार आहे. धनभावातील राहू भरपूर धन देऊन जाणार आहे. अचानक आपल्या हातून एखादे मोठे काम होऊन जाईल. तसेच या काळात मित्रांची देखील आपल्याला मदत होणार आहे. ज्या लोकांकडनं आपल्याला मदतीची अपेक्षा होती त्यांच्याकडनं आपणहूनच मदत मिळणार आहे. तसेच इन्शुरन्स कंपनी, शेअर मार्केट या संबंधित क्षेत्रात फायदा होणार आहे. मिथुन रास. मिथुन राशीच्या 10व्या भावातून राहूचे गोचर होणार आहे. त्यामुळे आपल्या कामामध्ये बदल होऊ शकतो. काही अशा गोष्टी घडतील त्यातून आपल्याला संघर्ष करावा लागेल. कामाच्या ठिकाणी वादविवाद होऊ शकतात. कर्क रास. कर्क राशीच्या 9व्या भावातून राहूचे भ्रमण होणार आहे. त्यामुळे त्याचा परिणाम चांगला मानला जात नाही. स्वतःच्या आरोग्यासंबंधी तक्रारी वाढतील, तसेच मन उदास राहील. वडिलांच्या देखील आरोग्याच्या तक्रारी वाढतील. सिंह रास. 8व्या भावातील राहू धनाचा नाश करतो. आपल्या चुकीच्या निर्णयामुळे, चुकीच्या इन्व्हेस्टमेंटमुळे धनाची हानी होऊ शकते. आपल्या क्षमतेपेक्षा जास्त खर्च यावेळी होऊ शकतो. शत्रूपासून नुकसान होते. जुने दुखणे वर येतील. कन्या रास. कन्या राशीच्या 7व्या भावातून राहूचे गोचर होणार आहे. त्यामुळे यावेळी वैवाहिक जीवनसाथीसोबत चांगला काळ व्यतीत कराल. परंतु नोकरी व्यवसायाच्या ठिकाणी काही भागीदार असतील, पार्टनर असतील तर त्यांच्याशी वाद, गैरसमजातून वाद निर्माण होतील. त्यातून थोडा संघर्ष देखील होईल. 6व्या भावातून राहूचे गोचर आहे. त्यामुळे तुळा राशीवाल्यांना शुभ फळ या काळात मिळतील. धनलाभ होईल, नोकरीमध्ये पदोन्नती होईल आणि शत्रूचा नाश होईल.
वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या पाचव्या भावातून राहूचे भ्रमण होणार आहे. त्यामुळे मुलाबाळांसंबंधी काही चिंता सतवतील. तसेच येथील राहूची धनस्थानावर शुभदृष्टी असल्याने अचानक धनलाभ होऊ शकतो. जुने काही शारीरिक व्याधी असतील तर त्या पुन्हा नव्याने निर्माण होतील. धनुरास. चौथ्या भावातून राहूचे गोचर होणार आहे. चौथे भाव हे मन, घर, आई यांचे आहे. जे यासंबंधी नोकरी व्यवसाय करतात, जसं शिपिंग, ट्रॅव्हल ट्रान्सपोर्टमध्ये, त्यांच्यासाठी हा काळ अतिशय चांगला आणि उत्तम जाणार आहे. तसेच ज्यांना घर घ्यायचे आहे त्यांच्यासाठी देखील घर घेण्याचे योग आहेत. मकर रास. तिसऱ्या भावातून मकर राशीतून राहूचे गोचर धनाची वृद्धी करणार आहे. हे तर राहूचेच घर आहे. मीडिया, फ्रीलान्सिंगचे काम करणाऱ्या लोकांसाठी हा काळ चांगला आहे. मकर राशीची साडेसातीचे आता शेवटचे 10 महिने चालू आहे. त्यामुळे उतरता शनी तुम्हाला खूप चांगले फळ देणार आहे. कुंभरास. कुंभ राशीच्या दुसऱ्या भावातून राहूचे गोचर होणार आहे. धनातून होणार आहे. ते धन ठिकाण मानले जाते. कामाच्या ठिकाणी बदल होऊ शकतो. मीन राशीच्या पहिल्या भावातूनच राहू भ्रमण करणार आहे. त्यामुळे जीवनातील दुसऱ्या साडेसातीचा त्यांचा टप्पा आहे. त्यांच्या जीवनात खूप मोठे परिवर्तन होतील. राहू स्वयं परिवर्तनाचा कारक आहे. नोकरी व्यवसायात खूप मोठे बदल होतील. त्यामुळे धर्माला धरून त्यांनी वागावे, धर्माचे आचरण करावे. ज्यांच्या कुंडलीत राहू शनी चांगले असेल त्यांनाही राहूचे भ्रमण उत्तम जाईल. परंतु ज्यांच्या कुंडलीत शनी राहू चांगला नाहीये किंवा ज्यांना माहीतच नाहीये, तर अशांना जर काही त्रास होत असेल तर त्यांनी कडुनिंबाच्या पाण्याचे सेवन करावे किंवा कडुनिंबाचे पाणी आंघोळीच्या पाण्यात टाकून त्याच्याने आंघोळ करावी. तसेच सोमनाथ या ज्योतिर्लिंगाच्या फोटोचे रोज दर्शन घ्यावे. आठमुखी रुद्राक्ष घालावा. जे जाड मीठ असते, सामुद्रिक मीठ आपण ज्याला म्हणतो, ते टबमध्ये पाण्यामध्ये टाकून त्यात 5 ते 10 मिनिटं पाय बुडवून दर शनिवारी बसावे. त्यामुळे राहूचा वाईट प्रभाव कमी होईल. चॅनलला लाईक करा, शेअर करा.